राज्य सरकारची आणि केंद्र सरकारची पी एम सूर्यघर योजना आहे. अ, ज्यांचा वापर शंभर युनिटपेक्षा कमी आहे त्यांच्यासाठी ही योजना आहे. आणि B P L B P L धारकांसाठी ही योजना आहे. बी पी एल धारकांना फक्त अडीच हजार रुपये भरावे लागतील एक के डब्ल्यूसाठी, म्हणजे अ, हा एक के डब्ल्यूसाठी.
एक केवी
आणि दोन अ, म्हणजे जेवढे जास्त के डब्ल्यू हे करणार तर तेवढे अ, अडीच हजार अ, गुणीला एक दोन तीन असं ह्या प्रकारे. आणि सर्वसाधारण व्यक्तींसाठी हे पाच हजार रुपये भरावे लागतील तुम्हाला आणि त्यांचा वापर शंभर युनिटपेक्षा खालीच पाहिजे, वर नको.
महिन्याला का कशा महिन्याला का?
हा, महिन्याला.
महिन्याला शंभर पेक्षा कमी महिन्याला
महिन्याला महिन्याला आम्ही मगाशी तसंच म्हणत होतो.
महिन्याला शंभर पेक्षा हा, महिन्याला शंभर प- पेक्षा कमी.
आता काय सगळेजण भरून घ्या, पाच हजार भरणं काही जास्त मोठी गोष्ट नाही.
नव्वद ते पं नव्वद ते पंच्याण्णव हजार रुपये, अं, नाही, नव्वद ते पंच्याण्णव पर्सेंटेज गव्हर्नमेंट सबसिडी देत आहे आपल्याला. पाच ते दहा पर्सेंटेज फक्त त्यामध्ये भरायचे आहे.
भरून घ्या.
हा.
नाही नाही, तुम्ही बीपीएल आहे का?
बीपीएल धारकांसाठी पंच्याण्णव पर्सेंटेज सबसिडी.
तुमच्या महिन्याचे युनिट किती जनरेट होतात? महिन्याचा बिल किती भरता?
बीपीएल वाल्याला अडीच.
नाही, एस सी एस टी साठी पण सांगा ना. S T
नाही, एस सी एस टी साठी फक्त ते अं, दुर्बल घटक आहेत ना, त्यांच्यासाठी पाच हजार रुपये भरावे लागणार आहेत आणि बीपीएल वाल्यांसाठी अजा म्हणजे अडीच हजार रुपये पर के डब्ल्यू.
S C S T ला पण पाच हजार
हा, पाच हजार रुपये.
सर्वसाधारण
पाच हजार रुपये भरायचे, मग ते तुमच्या महिन्याला शंभर पेक्षा कमी जळत असतील ना युनिट?
हा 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 बीपीएल वाल्यांसाठी अडीच हजार हजार रुपये, मग ती कोणतीच कॅटेगरी असो, पाच हजार रुपये भरायला लागतील.
भरायला लागतील.
हा, फक्त त्यांचा वापर शंभर युनिटच्या खाली पाहिजे.
हा, समजलं. आता तर सगळेच जण भरू शकता.
हा
सर्वजण तुमचे शंभर पेक्षा मला वाटते म्हणजे
हा सर्वसाधारण ओपन वाल्यांसाठी ते फक्त त्यांचा वापर शंभर युनिटच्या खाली, हा हा खाली असलं पाहिजे.
खाली असला पाहिजे.
उन्हाळ्यातच जास्त येते थोडस.
तो नाही, कमीच आहे, पण जेवढी विजे तुमची जनरेट होते भरून घ्या तुमचं.
पण याचा अर्थ ते बीपीएलचा क्रायटेरिया हा होत हा होतो का बघ, जे दुर्बल आहेत
अगं थांबा ना.
हा,
ऍक्च्युली त्यांचा वापर कमीच असतो, मग शंभर युनिटच्या खालीच असतो. जे थोडेसे सर्वसाधारण आहेत त्यांचा मग वापर वाढतो, असं आहे.
ते भरू शकतात ना, भरपूर लोक असे आहेत जे भरू शकतात.
राज्यामध्ये बीपीएल ला दीड लाख लाख लोकांना याचा फायदा घेता येणार आहे आणि सर्वसाधारण साडेतीन लाख.
तर हे पैसे कसे भरायचे, डॉक्युमेंट काय लागते?
ऑनलाईन ऑनलाईन भरायचे सायबर कॅफेमधून, नेट कॅफेमधून. ही इथंच खाली वेब वेबसाईट आहे पी एम सूर्यघर योजना डॉट कॉम, इथं जाऊन पैसे वगैरे भरायचे आणि ऑनलाईन
पीएम सूर्यघर योजना आहे. ऑनलाईन माहिती भरायची.
म्हणजे पाच हजार मध्ये होते सर्व.
अप्लिकेशन करायचे. हा, पाच हजारमध्ये होत.
पाच हजार भरायचे, मग ते एम एस सी बीला किती दिवसात लागेल?
किती दिवसात लागल?
आता हे तर पण एक दीड महिना लागेल मग ते.
एक दीड महिना काही जास्त नाही होत.
हं.
पण डॉक्युमेंट्स काय लागेल?
अं, जर तुमचं बी पी एल असेल तर बी पी एल दाखला लागेल किंवा मग तो बी पी एलचा नंबर असतो ना,
दाखला
हा.
तो लागेल, आधार कार्ड, फोटो आणि अं, बिलाची झेरॉक्स किंवा बिल ओरिजिनल.
अपलोड करावं लागेल.
हां, तो अपलोड करावा लागतो.
मग बीपीएल नसला तर?
बी पी एल नसला तर मग शंभर युनिटच्या खाली पाहिजे.
बिल बिल जोडावं लागेल ना?
हां, बिल जोडावं लागेल आणि शंभर युनिटच्या खाली पाहिजे.
बिल जोडावं लागेल.
शंभर युनिटच्या वरवाल्यांना या स्कीमचा फायदा घेता येणार नाही.
नाही. नाही.
हां.
आ, बरेच लोक आहेत शंभर युनिटच्या खाली. महिन्याला शंभर युनिट म्हणताय ना?
महिन्याला शंभर युनिट. हा हा, महिन्याला.
भरपूर लोक आहेत असे महिन्याला शंभर.
हो हो, आहेत ना.
नाही नाही, बारा महिन्याचे शंभर नाही, महिन्याला शंभर.
नाही नाही, बारा महिन्याचे शंभर युनिट म्हणजे असं कोणी जाळेल का?
कोणीच नाही.
हां.
तोच चालू
मग सगळेच जण भरा, पूर्ण गावच सोलर वर होऊन जाईल.
हम्म.
परवडते ना सोलर? वीज कमी येते ना?
हा हा हा.
कमी येते का झिरो येते?
झिरो झिरो. फक्त फक्त ज्याचा स्थिर आहे, स्थिर आकार मीटरचा जो भाडं असतो एकशे तीस रुपये, तेवढंच येणार.
झिरो विद्युत बिल येते एकदा पाच हजार. हा हा, एकशे तीस रुपये फक्त तो म्हणजे सर्व्हिस चार्ज.
हा, सर्व्हिस चार्ज हो.
असं पावसामध्ये बी काही प्रॉब्लेम नाही राहत.
नाही नाही नाही, तुमचे तेवढे विद्युत जमा राहते ना एम एस सी आहे.
नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही.
कमी जनरेट होते पण होते.
परवडते.
बहुत परवडतं ना मग. हा.